शहरात सुरू असलेल्या सततच्या मुसळधार पावसामुळे बेळ्ळारी नाल्याला पूर आला असून नाल्यात गाळ साचल्यामुळे हजारो एकर शेती पाण्याखाली गेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. शहरातील गटारी स्वच्छ करण्यात आल्या असल्या तरी बेळ्ळारी नाल्याची साफसफाई न झाल्याने ही परिस्थिती उद्भवली आहे, असा आरोप समितीचे नेते रमाकांत कोंडुसकर यांनी केला. त्यांनी तातडीने अधिकाऱ्यांशी संपर्क साधून घटनास्थळी जेसीबी बोलावून गाळ काढण्याचं काम सुरू केलं. यावेळी माजी नगरसेवक मनोहर हलगेकर, अमोल देसाई, शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व इतर शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या सतत दोन तीन दिवसाच्या मुसळधार पावसामुळे अ, जे बेळगाव नगरीतील पाणी ह्या बेळ्ळारी नाल्याला येत आहे आणि अ, संपूर्ण शहरामधले नाले गटारी स्वच्छ केल्या गेल्या, परंतु हा बेळ्ळारी नाला स्वच्छ केला नाही आणि त्याच्यासाठी आज या ठिकाणी गाळ परत अ, पाण्याच्या साठ्यामुळे अ, हजारो शेत हजारो एकर शेत शेती पाण्याखाली गेलेली आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सर्वजण आपले शेतकरी संघटनेचे नेते मंडळी अ, या ठिकाणी अधिकाऱ्यांना बोलवून घेऊन आज या ठिकाणी गाळ का काढायचं काम ह्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मी अधिकाऱ्यांचा अ, आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या शेतकरी नेतृत्वाला मान देऊन ह्या ठिकाणी कामाला सुरुवात केली.
आज बेळ्ळारी नाल्याची स्वच्छता करण्यासाठी या ठिकाणी बेळगाव महानगरपालिकेचं जे सी बी आलेलं आहे. तर गेल्या अनेक दिवसापासून छोटे छोटे नाले त्यांनी स्वच्छ केले, पण हा बेळ्ळारी नाला स्वच्छ न झाल्यामुळे जिथं जिथं पूल आहे तिथं तिथं ते पाणी अडलेलं आहे. हे खुला करून पाणी जाण्यासाठी रस्ता करून देण्यासाठी बेळगाव महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी जे सी बी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. त्या अनुषंगानं या धामणे रोड असेल, यरमाड रोड असेल, येळ येळूर रोड असेल, या ठिकाणचं जिथं जिथं फुलं आहेत तिथलं तिथलं ते गाळ काढून रस्ता पाण्यासाठी खुला करून देण्याचं काम आम्ही सर्व शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, सर्व गावातील काही प्रमुख शेतकरी यांच्या उपस्थितीत आज आम्ही काम चालू आहे.